कोल्हापुरातील गंगावेश येथील भाजी मंडई परिसरात असलेल्या अनेक वर्षांपासून उभा असलेला वटवृक्ष कोसळल्याने स्थानिक नागरिकांमध्ये हळहळ व्यक्त केली जात आहे. ही घटना शुक्रवारी सकाळी घडली. मिळालेल्या माहितीनुसार हे वडाचे झाड अचानक मुळातून उन्मळून कोसळले. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही, परंतु परिसरातील वाहनांचे नुकसान झाले. तसेच विद्युत वाहिन्यांवर हा वृक्ष कोसळल्याने भागातील विद्युत प्रवाह खंडित झाला आहे. घटनेची माहिती मिळताच स्थानिक प्रशासनाने तातडीने घटनास्थळी धाव घेतली. वृक्षाच्या कोसळण्याचे कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही, परंतु झाडाचे वृद्धत्व आणि पावसाचे पाणी यामुळे झाडाची मुळे कमजोर झाल्याची शक्यता वर्तवली जात आहे. हा वड गंगावेश येथील कुंभार गल्लीतील ऋणमुक्तेश्वर मंदिरासमोर असल्याने परिसरातील शेकडो महिला वटपौर्णिमेदिवशी या वडाची पूजा करत होत्या. अनेक महिलांच्या लग्नाच्या पहिल्या वडपूजेपासूनच्या आठवणी या वडासोबत जोडल्या गेल्याने महिलांमधून हळहळ व्यक्त होत आहे.